मंडळी, Palghar जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून पावसाचा जोर वाढलेला असून आजही या जिल्ह्याला पावसानं झोडपून काढलं. Palghar जिल्ह्यात उद्याही अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. त्यामुळे Palghar जिल्ह्याला red alert देण्यात आलाय. त्यामुळे जिल्हा प्रशासनाकडून Palghar शाळा, महाविद्यालय आणि अंगणवाड्या यांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. तसंच नागरिकांनीही सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. Palghar मुसळधार पावसानं जिल्ह्यातली धरणं ही तुडुंब भरली आहेत. पाहूयात आमचा प्रतिनिधी Santosh पाटीलनं सूर्या नदीच्या काठावरून घेतलेला आढावा.
Palghar जिल्ह्यात गेल्या काही दिवसापासून पाऊस आहे तो सुरू आहे आणि त्यामुळे ज्या नदी नाले आहेत ते सध्या ओसंडून वाहत आहेत. एकूणच पाहायला गेलं तर धरणांची पाणी क्षमता सुद्धा पूर्ण झालेली आहे. त्यामुळे धामणी धरणाचे आता 3 दरवाजे आहेत ते 50 सेंटीमीटरने उघडण्यात आलेले आहेत आणि सूर्या नदीमध्ये 9400 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग आहे तो धामणी आणि कवडास या दोन्ही धरणांमधून करण्यात येतोय. आपण बघू शकतो की सूर्या नदीला आता पूर आहे तो आलेला आहे. पाणी पातळी जी आहे ती वाढायला सुरुवात झालेली आहे. एकूणच पाहायला गेलं तर प्रशासनाकडून नदीकाठावरील गावांना आता सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर उद्या Palghar जिल्ह्याला red alert असल्याने शाळा, महाविद्यालय, अंगणवाड्या या सर्व संस्थांना जी सुट्टी आहे ती प्रशासनाकडून जाहीर करण्यात आलेली आहे. दुसरीकडे गेल्या काही दिवस चांगला पाऊस पडतोय, त्याच्यामुळे शेतीच्या कामांना आणि रोपणीच्या कामांना वेग आलेला आहे. जवळपास 70 ते 80% रोपणे आहेत ते जिल्ह्यातील पूर्ण होत आलेले आहेत. एकूणच पाहायला गेलं तर हा पाऊस चांगला होतोय आणि उद्या red alert आहे, त्यामुळे पाऊस आहे तो जोरदार बरसण्याची शक्यता आहे ती हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेली आहे आणि त्यामुळे ह्या शाळा आणि महाविद्यालयांना सध्या सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. त्यामुळे नागरिकांनाही सतर्क राहण्याचा इशारा आहे तो प्रशासनाकडून देण्यात आला आहे. Santosh Patil, ABP Majha, Palghar.